नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे सुट्टी, त्याचबरोबर आज म्हणालो घरी राहून सुट्टीचा आनंद घ्यावा. तर आमच्या आईशी घरात राहून देतात काय, थेट सर्व शेतावर आता नेत आहेत. कशाला, तर शेतीची कामं करायला. सो आज शेतावर सगळी मंडळी गेले शेतावर. तो शेताचे काही पातेरी राहिले, ती गोळा करायची, ती थोडीशी आपल्या भाजवण्यासाठी लागणार आहे. ती थोडी आता गोळा करायची आणि डालग्यामध्ये भरून, जे डालगं काय प्रकार असतो तर मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तो त्याच्यामध्ये भरून ती शेतात आणायची. तो अशी काही गावाकडची भाजवणीची, पुढच्या भाजवणीची प्रोसेस. सो चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, हा कायसा आमच्या घराच्या पाठीमागचा परिसर. हो का, इथे चूल वगैरे आतली जी चुलीच्या रूमातली जमीन केलेली आहे, त्याचबरोबर इकडे चूल बाहेर आणलेली आहे. कारण आतमध्ये पण आता उन्हाळ्याचं कसं जमीन पण केलेली आहे आणि वरती जे कवळा असतात ते भिंत देखील काळी पडते, म्हणून इकडे आमच्या पारसावनात चूल घातलेली आहे. मस्त इकडे फणसाची वगैरे अशी पूर्ण सावली आहे आणि ह्या फणसाच्या सावलीत चूल घातलेली आहे. चला, हे बघा, दोन चंगू मंगू माझ्यासोबत येणार आहे. चला पोरांनो, सोबत घेतोय पाण्याची बॉटल, गार काठी. हे बघा, हे बघा, याला आमच्याकडे गरकू म्हणतात. हा काहीतरी वेगळाच म्हणाला.
अरे गिरा काकण्या.
इचान काजू, आंबा हे देखील तुम्ही या गरकाटीन. खास म्हणजे आपल्या कोकणात हिचा वापर लाकडं तोडण्यासाठी करतात. चला, ए त्या ह्याच्यात पाणी ओतलंस तर पहिल्यांदा पक्ष्यांना पाणी ओतून ठेवूया. ह्याच्यात ओतून घे, तेवढा तरी मंडळी आशीर्वाद मिळेल पाखरांचा. कारण कसं आहे, दुपारची आता पावसाळा काही संपलेला आहे, तो दुपारचं ऊन असतात, ती पाखरं वगैरे जे पक्षी चिमण्या वगैरे असतात त्या फिरून फिरून शेवटीला इथंच येतात पाणी पिण्यासाठी. कारण सकाळची टाकी भरली ना तर हे सर्व या पाईपातून जो पाणी येतं खाली, तर सरळ या जे काही पप्पांनी एका दगडीला अशा विहिरीसारखा आकार दिलेला नाही आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे बघा. चला मंडळी, फायनली आता इकडे विहिरीकडे आलो. तर आमच्या विहिरीकडे बघा, आतमध्ये बघू शकता की ते पानं पानं जी पाळोपाचोळा असतो झाडांचा, ती विहिरीमध्ये पडला आहे. हा बघा, खरं तर मे महिन्यात उपसली जाईल कदाचित विहीर. चला, ऊन भार बघू शकता आणि आमचा सूरज बघ. खरं तर आम्ही सायकल शिकायच्या आधी खरं तर आमची पहिली गाडी म्हणजे हे बघा, अशा दोन काट्या घेतला आणि टाकला आणि त्याच्यावर ढेंग निजो निघाला. अशा दोन काटे घेतला आणि टाकला आणि त्याच्यावर ढेंग निजो निघाला. अशी काही तुमच्या बालपणातल्या काही आठवणी असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी, आम्ही आता आलोय गव्हाणाच्या मालावर, म्हणजेच इकडचा काही परिसर बघू शकता. त्याचबरोबर निसर्गाच्या सानिध्यात पक्षी बघा किती भरपूर इकडं प्रमाणात खाली जंगल आहे ना, त्यामुळे खाली या साईडला खालच्या साईडला पक्षी भरपूर, हे पक्ष्यांचा आवाजच मधुर येत असेल.
आंब्याला आता अजून आंबे नाही आले.
हा आंबा लागलेला नाही, आपल्या खोपटीपासला पण नाही लागलाय.
तुरा पण नाही आला. तुरा पण नाही.
मंडळी, तिकडे जो आमचा जामणवाड्याचा माळ आहे तो जो वनवा लागला होता काही दिवसापूर्वी, तो कुठपर्यंत गेलाय तो आपण या डिटेल ह्या बाबत व्हिडिओ बनवूया. बघूया आपल्या जामणवाड्याचा माळ कसा दिसतो. एकदम आता चकाचक झाला असणार, कारण वणवा पण लागला होता. चला पुढे मार्गस्थ होऊया. लावलास काय रे? चल चला मंडळी, फायनली शेतावर पोचलोय आणि हा काहीसा शेतावरचा इकडचा परिसर आहे. आणि इकडे बघा पातेरी अर्धी या साईडला गोळा करून ठेवलेली आहे बाजावलसाठी. आणि मंडळी इकडे बघा खाल्यावर देखील इकडं कवल तोडून ठेवलेलं आहे. बघा याला ह्या अशा जो भात जोडण्यासाठी मोकळा जागा असतो त्याला खळे म्हणतात. तर इकडं आमचं हे एवढं भात जोडले जातं. तर इकडं खळं पूर्ण गेलं आहे, पण पातेरं भरपूर आहे खळ्यामध्ये. बघा आंब्याची पूर्ण सावली. आणि इकडे बघा पोरांची मस्ती चालली, खेळतायत. मंडळी बाहेर बघा एवढं तीव्र ऊन आहे, या उन्हातून काम करतायत माणसं तिकडे वरती वरच्या साईडला पातेरी गोळा करायची. हे बघा. चला मंडळी आता वरती जाऊया, कारण तिकडे पातेरी गोळा करतात ते आपण थोडक्यात दाखवूया या व्हिडिओतून. चला. हॅलो, हे बघा मंडळी या साईडला देखील ही पातेरी गोळा करून ठेवलेली आहे. सो वरती बघा मम्मी गोळा करते. ही बघा आमची मम्मी आता पातेरी गोळा करते. आणि मंडळी गावाकडची काही अशी अशी कामं असतात. आणि मंडळी ही सर्व आता पातेरी जी पाळापाचोळा असतो झाडांचं ते आता आपण सर्व शेतात नेणार आहोत. तर चला मंडळी ही आपण थोडक्यात दाखवूया.
चला मंडळी, आता फायनली आता घरी चाललो आहे. आणि आईनी जी काही लाकडाची भारी बांधून ठेवली होती तिकडे लाकडं गोळा करीत होती, सो आता ती घरी नेतोय. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. या कोकण आपलेच असे, काळजी घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.